या व्हिडिओमध्ये आज आपण 2.4 Animals I Know, म्हणजे मला जे जे माहीत आहेत ना ॲनिमल्स, ते आज आपण पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला जे माहीत आहेत ना ते आपण पाहणार आहोत. इयत्ता पहिलीला जो नवीन सिलेबस चेंज झालेला आहे ना, तो नवीन सिलेबस हा आहे इंग्लिशचा. त्याच्यामधील हे युनिट दुसरं आहे. काय दिलेलं आहे? Look, listen and learn, म्हणजे पहा, ऐका आणि लर्न करणं म्हणजे शिका. पेट ॲनिमल्स. पेट ॲनिमल्स म्हणजे काय, तर जे आपण घरी पाळतो ना, आपल्या घराच्या, म्हणजे आपण पाळतो, घराच्या आसपास असतात ते ॲनिमल्स. इथं काय दिलेलं आहे? पहिल्यांदी गोट. गोट म्हणजे काय, तर गोट असते ती आपली शेळी. त्यानंतर SHEEP, sheep. Sheep म्हणजे काय, तर मेंढी. त्याच्यानंतर इकडं काय झालेलं आहे? कॅट, CAT, cat म्हणजे काय, तर मांजर. त्यानंतर इथं आहे डॉग, DOG, dog आपण पाहतो ना. त्यानंतर हा आहे OX. Ox म्हणजे काय? ऑक्स म्हणजे असतो बैल. त्यानंतर इथे दिलेले आहे काऊ, COW, cow म्हणजे काय, तर गाय. इथे आहे horse. Horse, HORSE, horse म्हणजे काय? घोडा. इथे आहे बफेलो. बफेलो म्हणजे काय, तर म्हैस, BUFFALO. आता वाईल्ड ॲनिमल्स. वाईल्ड ॲनिमल्स म्हणजे काय, तर इथे काय दाखवलेले आहेत? खूप सारे झाड दाखवलेले आहेत, म्हणजे जंगली प्राणी. ॲनिमल्स म्हणजे काय, तर प्राणी. वाईल्ड म्हणजे काय, तर जंगलात राहणारे, म्हणजे इकडे तिकडं हिंडणारे. इथं काय दाखवलेलं आहे? पहिल्यांदी वुल्फ. वुल्फ म्हणजे काय, तर लांडगा, WOLF. त्यानंतर आहे डिअर. डिअर म्हणजे काय, तर हरिण, DEER. हा काय आहे? टायगर. टायगर कुठं असतो? असतो जंगलात, TIGR. हा आहे लायन. जंगलाचा राजा कोण असतो, तर सिंह. लायन म्हणजे काय, तर सिंह. त्यानंतर हा काय आहे? फॉक्स. फॉक्स म्हणजे काय, तर कोल्हा, FOX. त्यानंतर हे आहे बिअर, BEAR, bear म्हणजे काय? अस्वल. हे आहे गोरिल्ला. गोरिल्ला कोणी पाहिलाय? सर्कसमध्ये असतो, GORILLA. त्यानंतर हा आहे Zebra, ZEBRA, zebra तुम्ही पाहिला असाल टीव्हीत, डिस्कवरी चॅनलवर लागतो.
बी. लुक म्हणजे पहा, लिसन म्हणजे ऐका कानाने आणि रिपीट म्हणजे काय तर परत माझ्या मागे म्हणा. आता तुम्हाला हे चित्र दिसतच असेल. हा काय आहे? मॅन. मॅन कुठं राहतो म्हणजे माणूस, MAN. माणूस कुठं राहतो? घरात राहतो ना, घरी राहतो. त्याच्यामुळे इथे त्याचं बाण कुठं दाखवले? घरी. म्हणजे हे आहे त्याचं हाऊस. हाऊस म्हणजे काय तर होम, HOME. त्यानंतर ही काय आहे? ही आहे गाय, COW, cow. ही कुठं राहते तर ती राहते काऊ हेड. काऊ हेड म्हणजे काय? हे काय दाखवलेलं आहे? काऊ हेड. काऊ हेड म्हणजे असतं गोठा, गायचा गोठा. त्यानंतर हा आहे लायन, हा आहे सॉरी टायगर. टायगर कुठे राहतो? ह्या डेनमध्ये, DEN, Den म्हणजे काय तर गुफा. आणि हा टायगर इथे राहतो डेनमध्ये, म्हणजे गुफेमध्ये राहतो. त्यानंतर हा आहे बर्ड. बर्ड म्हणजे काय तर पक्षी, BIRD. ते कुठं राहतो? तो पक्षी राहतो इथं नेस्टमध्ये. नेस्ट म्हणजे काय तर पक्षाचं ते असतं ना घरटं, खुरटं, त्याच्यामध्ये तो राहतो. त्याच्यानंतर हे आहे डक, DUCK, duck म्हणजे असतो बदक. बदक कुठं राहतो? पॉन्ड. पॉन्ड म्हणजे काय तर डबकं, पाण्याच्या डबक्यात राहतो. त्याच्यानंतर इकडे पुढे आहे monkey, MONKEY, monkey. Monkey कुठं राहतो? झाडावरती राहतो. TREE, tree म्हणजे काय तर झाड. त्याच्यानंतर ही आहे माशी, बी, हनी बी आहे ती. हनी, हनी म्हणजे काय तर मध आणि बी म्हणजे काय तर माशी, BEE, मवाळाची माशी ती. बी हिव, बी हिव म्हणजे काय तर हे मवाळ. बी हिव म्हणजे हे असले ती असतं ना मवाळाची पोळी, त्याच्यात राहते ती माशी. हा आहे स्पायडर. स्पायडरला किती पाय असतात? इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 पाय असतात. SPIDER, spider म्हणजे असतो, स्पायडर म्हणजे कातीन. आणि ती कुठं राहती? इथं राहती वेब, म्हणजे तिचं जाळ असतं, असं बनवते जाळ. ज्या घरात कुणी जात नाही ना तिथं हे असले स्पायडर लय राहतात. इथेच हा चॅप्टर संपलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढील चॅप्टर पाहू. Thank you so much.